मित्र हो नमस्कार, मी purushottamawarepatil. आपण बघतात Rokhthok. मित्रो, गेल्या 3-4 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये vishalgad या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याच्या संदर्भात एक गजब आणि गोंधळ सुरू आहे. kolhapur जिल्ह्यातला vishalgad हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच राज्यकारभारातला आणि जीवनातला अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, वीर बाजीप्रभू देशपांडेंचं अतुल्य असं पराक्रम आणि बलिदान, जी पावनखिंड बाजीप्रभूंनी शर्थीनं राखली होती, तोच हा vishalgad. या vishalगडावर 3-4 दिवसापूर्वी शिवप्रेमींचा मोठा जथ्था गेला, हजारो शिवप्रेमी गेले आणि त्या ठिकाणचं अतिक्रमण स्वतःच्या हाताने पाडून टाकलं. आणि त्याच्यानंतर सुरू झाला एक मुस्लिम नेतृत्वाचा आणि मुस्लिम नेत्यांचा गजब. MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील असतील, वारिस पठाण असतील किंवा kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ असतील, ही मोठी नावं झाली. परंतु अनेक असे जिल्हास्तरावरचे टीनपाट नेतेसुद्धा आहेत, जे मुस्लिम नेते vishalगडाच्या त्या अतिक्रमण निर्मूलनाच्या बाबतीमध्ये नकाशरू ढाळताना दिसतात. मुळात या vishalगडाच्या अतिक्रमण आंदोलनाचा पवित्रा माजी खासदार छत्रपती संभाजीराजे आणि शिवप्रेमींना हाती ही मोहीम का घ्यावी लागली? गेली अनेक वर्ष vishalगडांवर ज्या पद्धतीने अतिक्रमण, जवळपास 140 अतिक्रमणं त्या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. एरवी पुरातत्व खातं इकडचा दगड तिकडेसुद्धा हलवू देत नाही, त्याच्यासाठी परवानगी, 1756 अर्ज, केंद्राकडून परवानग्या ह्या सगळ्या येतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर अचानक एका रात्रीत अतिक्रमणं कशी निर्माण होतात, dargah कशी निर्माण होतात, त्याचं बांधकाम कसं होते, मजार कशा बांधल्या जातात, मशिदी कशा बांधल्या जातात, हा प्रश्न आपल्या डोक्यात येत नाही. हा शिवप्रेमींच्या डोक्यात जरी हा प्रश्न निर्माण झाला तरी स्थानिक प्रशासन आणि पुरातत्व खात्याच्या लोकांना या प्रश्नाची जाण नसते. <clears throat> जाण नसते की जाणीवपूर्वक झारीतले शुक्राचार्य या सगळ्या प्रकाराला मदत करतात, हे शोधणं अतिशय महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला हा vishalgad हा अतिशय महत्त्वाचा आहे. गेली अनेक वर्ष शिवप्रेमींनी, kolhapur जिल्ह्यातल्या शिवप्रेमींनी अनेक वर्ष विनंती, अर्ज, आंदोलनं, स्थानिक पातळीवर निवेदनं देणं, हे सगळे कार्यक्रम करून हे लोक थकलेत. शेवटी छत्रपती संभाजी राजेंच्या नेतृत्वात विशाळगड मुक्ती आंदोलन अशा पद्धतीची संघटना, अशा पद्धतीची मोहीम निर्माण झाली आणि एक 3-4 दिवसापूर्वी हजारो शिवभक्त विशाळगडावर गेले आणि त्यांनी कायदा हातात घेतला. कायदा हातात घेतला, स्वतः मशिदीची काही गुंबत पाडली, अनेक त्या ठिकाणचे अतिक्रमण उद्ध्वस्त केले. मग त्याच्यात काही वाद प्रतिवाद निर्माण झाले. सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल मोठ्या प्रमाणावर होत आहेत की काही शिवप्रेमी मशिदीचे गुंबद हातोड्यानं पाडत आहेत, काही स्थानिकांवर अन्याय करत आहेत, याचं मी एक शिवप्रेमी म्हणून अजिबात समर्थन करणार नाही, ते कोणीही करणार नाही. परंतु मूळ प्रश्न निर्माण होतो की शिवप्रेमींना कायदा हातात घेण्यासाठी बाध्य कुणी केलं? जिल्हा प्रशासन असेल, पुरातत्व खातं असेल, महाराष्ट्र सरकार असेल, यांना वारंवार लोकांनी त्याची जाणीव करून दिली. महाराष्ट्रामध्ये मित्र हो, गेली काही वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर जाणीवपूर्वक काही मशिदी का निर्माण करण्यात आल्या, मजार का निर्माण करण्यात आल्या, दरगाह का निर्माण करण्यात आले? जिथे जिथे आता महाराष्ट्रामध्ये देशातला काही उपटसुंब मुस्लिम असे आहेत की जिथे जागा दिसेल तिथे हिरवं निशाण रोवून त्या ठिकाणी स्वतःची सत्ता काबीज करण्याचा हा प्रयत्न आहे आणि ही दहशतीची, फुटीची, भांडणाची बीजं रोवण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक चालू आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा मोठ्या प्रमाणावर वर्ग आहे. जवळपास 99% लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे आहेत आणि शिवाजी महाराजांना मानणाऱ्यांमध्ये दोन वर्ग प्रामुख्याने आढळतात. एक कट्टर हिंदू आहेत की ज्यांना असं वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांचं सबंध राज्य, त्यांचं जीवनकार्य हे हिंदूंसाठी होतं, धर्मसंस्थापनेसाठी होतं. त्यांनी हिंदू पदपातशाही निर्माण केली, हिंदू धर्माचं संरक्षण केलं. आणि दुसऱ्या बाजूला एक वर्ग असा आहे की जो फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणारा आहे. या सगळ्या वर्गांनी छत्रपती शिवाजी महाराजांना धर्मनिरपेक्ष करून टाकलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज जरी सर्व धर्माचा सन्मान करणारे होते तरीही ते हिंदू मुस्लिम मानणारे होते का नव्हते का हा या वादात आपल्याला जायचं नाही. परंतु हे दोन विचारधारा महाराष्ट्रामध्ये काम करताना दिसतात. या दुसऱ्या विचारधारेनं फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या सगळ्या हिंदूंनी हे सगळे उपटसुंब मुस्लिमांचे प्रकार यापुढे असेच सहन करायचे का, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. आता मुळात एक मुद्दा इथे महत्त्वाचा आहे. आता सध्या MIMचे खासदार जलील असतील, वारिस पठाण असतील किंवा अनेक लोक असतील, ते ज्या पद्धतीने नकाशरू ढाळत आहेत, कांगावा करत आहेत की बघा महाराष्ट्रात काय मोगलाई आली काय, लोकांनी कायदा हातात घेतला आणि ते मस्जिद पाडायला लागले, मजार पाडायला लागले, लोकांवर तिथल्या अन्याय करायला लागले. कोणत्या लोकांवर? की जे अतिक्रमण करून त्या किल्ल्यांवर वस्ती करून राहायला लागलेले आहेत. वास्तविक कुठलीही अशी परवानगी नाही.
आता मूळ मुद्दा असा आहे की इस्लाममध्ये, कुराणामध्ये दरगाह, मजार या संकल्पनेला अजिबात मान्यता नाही. मग अशा परिस्थितीमध्ये दर्गा जर काढला गेला असेल, मजार जर उखडून फेकल्या गेली असेल किंवा तो प्रयत्न झाला असेल, तर एकही मुल्ला, मौलवी, उलेमा असे फतवे काढणार आहेत का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा हिंदूंच्या कुठल्याही सार्वजनिक ठिकाणच्या गडकिल्ल्यांवर, मंदिरांच्या परिसरामध्ये किंवा कोणाच्या तरी मालकीच्या जागेत ज्या मजार आहेत, ज्या दर्गा आहेत, ह्या दर्गा उखडून फेकल्यास आमचं काहीही हरकत नाही, असा फतवा काढणार आहेत का? असा जर तरी काढणार नसतील तर त्यांना राजकारण करायचं आहे, दुटप्पी भूमिका घ्यायची आहे. राजकीय लोक तर दोघले असतातच, ते नेहमी दुटप्पी भूमिका घेतात. एखादा प्रसंग घडला की त्याच्यावर राजकीय पोळ्या कशा शेकायच्या याचे प्रयत्न हे लोक करणारे असतात. त्याच्यामुळे कधीतरी यांना प्रश्न विचारला पाहिजे की मूळ इस्लाममध्ये जर दर्गा आणि मजार या संकल्पनेला अजिबात थारा नसेल तर कधीतरी आतापर्यंत तुम्हीसुद्धा एखादा फतवा पाहिला आहे काय? कुण्यातरी मुस्लिम नेत्यांच्या तोंडून हे वाक्य ऐकलं आहे काय की मजार आणि दर्गा उखडून फेकला तरी आमचं काही म्हणणं नाही, कारण मूळ इस्लाममध्ये याला कुठेही मान्यता नाही. म्हणजे एका बाजूला इस्लाम धर्मामध्ये ज्या काही मान्यता नाहीत, ज्या मुळात अंधश्रद्धा आहेत, चुकीच्या प्रथा आहेत, त्या प्रथांचं समर्थन करायचं आणि दुसऱ्या बाजूला नकाशूरसुद्धा ढाळायचे की बघा मुसलमानांवर कसे अत्याचार होत आहेत. मला कोणी या निमित्ताने जर हिंदुत्ववादी ठरवण्याचा प्रयत्न झाला तरी मला त्याची काळजी नाही. मी सच्चा शिवप्रेमी आहे. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर अपवाद फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हयातीत ज्या मशिदी बांधल्या त्या वगळता एकही मशीद आणि दरगाह किंवा मजार असता कामा नये. त्या विशिष्ट एक पिरियड, एक विशिष्ट इशारा देऊन त्या उखडून टाकल्या पाहिजेत. त्याच्यासाठी मुस्लिम मौलवींनी आणि स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या मुसलमानांनी, विवेकी मुसलमानांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आणि फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणारे जे काही लोक आहेत, ज्यांनी आतापर्यंत जाणीवपूर्वक या सगळ्या अतिक्रमणांना संरक्षण दिलेलं आहे, जे मुसलमानांच्याकडे स्वतःची वोट बँक म्हणून बघतात, त्या वोट बँकचं संरक्षण करणाऱ्या सगळ्या तथाकथित नेत्यांनीसुद्धा या निमित्ताने ही विषाची पेरणी टाळली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी मोकळी ठिकाणं दिसतील त्या त्या ठिकाणी हिरवं निशाण लावून त्या ठिकाणी ही दुहीची बीजं पेरणारी जी माणसं आहेत त्यांनी महाराष्ट्राच्या एकूणच शांततेला, सौहार्दाला धक्का पोचणार आहे. आणि हे वादाची जी कारणं आहेत ती वादाची कारणं आपण छाटून टाकली पाहिजे. त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. त्यासाठी मी छत्रपती संभाजीराजे यांना समर्थन देईल. छत्रपती संभाजीराजेंनी जी भूमिका घेतली की महाराष्ट्रातले जेवढे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत, दुर्दैवाने बघा या प्रत्येक गडकिल्ल्यांवर मजार आहे, मशीद आहे किंवा दर्गा तरी आहे. आणि मग एकदा मजार, मशीद, दर्गा तिथे चालू झाला की मुस्लिमांची ये जा तिथे वाढते, मग तिथे उरूस भरायला सुरुवात होते, दर्ग्यात एकूण सगळे प्रकार सुरू होतात, मग त्या दर्ग्यावर चादर चढवण्याची तिथे दुकानं येतात, मग तिथे बकरी कोंबडे कापण्याचे कार्यक्रम होतात आणि मग त्या दर्ग्यांवर नवस बोलले जातात. मुस्लिमांकरवी मुजावर जे आहेत त्यांच्या वतीनं असा प्रचार होतो की या दर्ग्यावर नवस पूर्ण होतात आणि आपले मूर्ख हिंदू जे आहेत ते 99% हिंदू त्या मुस्लिमांच्या दर्ग्यावर मजारवर नवस बोलायला जातात आणि त्याच्या तिथून वादाची ठिणगी पडायला सुरुवात होते. ही वादाची ठिणगी पडू नये असं जर वाटत असेल तर महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या गडकिल्ल्यांवरून हे सगळी दुहीची कारणं काढून टाकली पाहिजेत. पुरातत्व खात्यानं यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. पुरातत्व खातं हे कुंभकर्णाच्या झोपीपेक्षा मोठी झोप घेते आहे, त्यांना काहीही घेणं देणं नाही. महाराष्ट्रात ज्या हजारो वर्षापूर्वीच्या, शेकडो वर्षापूर्वीच्या वस्तू ज्या असतील, प्राचीन पुरातत्व खात्याच्या ताब्यात देणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्या ताब्यात आपण देतो, त्याची यादी भली मोठी वाढत राहते. परंतु पुरातत्व खात्याला पुरेसं मनुष्यबळ नाही, पुरेसा त्यांना निधी नसतो, त्याच्यामुळे त्याचं डेव्हलपमेंट ते करत नाहीत, लक्ष ठेवत नाहीत. रातोरात या ठिकाणी अतिक्रमण उभी राहतात आणि अतिक्रमण उभी करणारी जी माणसं कोण आहेत याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर या वादाची खरी कारणं आपल्याला समजू शकतील. म्हणून या ठिकाणी मी पुन्हा आवाहन करेल की छत्रपती संभाजीराजांना या निमित्ताने, आंदोलनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवप्रेमींनी गडकिल्ल्यांचं जतन व्हावं, त्याचं पावित्र्य राखावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला नवा जुना काळ आपण निर्माण करू शकलो नाही तरी ते आहे तसं जतन करणं आणि त्याचं पावित्र्य राखणं हे प्रत्येक शिवप्रेमींचं कर्तव्य आहे. त्याच्यासाठी या प्रकारची विषवल्ली त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. अर्थात कायदा हाती घेण्यासाठी, कायदा हातात घेण्याचं समर्थन मी करणार नाही, संभाजीराजे यांनीसुद्धा केलेलं नाही. परंतु या निमित्ताने हा प्रश्न कळीचा निर्माण झालेला आहे की लोकांना वारंवार निवेदनं देऊन, अर्ज देऊन, विनंत्या करून, आंदोलनं करून तो जर प्रश्न सुटत नसेल तर शेवटी लोकांना कायदा हातात का घ्यावा लागला याचा विचार या निमित्ताने व्हावा. मित्रो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण निश्चित Rokhthok या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.